नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, होमगार्डविषयी जे काही माहिती आपल्याला मिळत होती ती या पेजच्या माध्यमातूनच मिळत होती आणि सध्या या पेजमध्ये टेक्निकल इश्यू आलेला आहे. काही विद्यार्थ्यांच्या कमेंटसुद्धा होत्या की टेक म्हणजे नेमका हा प्रॉब्लेम काय आहे, तर हा प्रॉब्लेम कनेक्टिव्हिटीचा असू शकतो आणि मुंबईची जी काही जाहिरात नवीन निघालेली आहे होमगार्ड भरती संदर्भातील, त्या जाहिरातीमध्ये सुद्धा यांनी या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. सध्या आपण जर ही साईट ओपन करण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी this site this site can't reach असं या ठिकाणी लिहून येत आहे आणि या ठिकाणी भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज होणार आहे. तर याचा उल्लेख जो आहे हा उल्लेख यांनी जी आपली जाहिरात आहे मुंबई होमगार्डची यामध्ये सुद्धा यांनी उल्लेख केलेला आहे. ही ती जाहिरात आहे. या जाहिरातीवर डिटेल व्हिडिओ आपला संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत येणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्यातली डिटेल माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर यामध्ये बघा, यांनी जो सांगितलेला विषय आहे तो विषय या ठिकाणी असा असणार आहे की मुंबई होमगार्डची ही भरती असणार आहे दोन हजार पंचवीसची भाग एकमध्ये. आणि या ठिकाणी त्यांनी बघा या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे त्यांनी की फॉर्म जर तुम्हाला या ठिकाणी भरायचा असेल तर फॉर्म कधी भरावा लागेल तुम्हाला, तर कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत सर्व्हर कनेक्टिव्हिटी मिळत नसल्यास कार्यालयीन वेळ वगळून अर्ज भरावा. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी सत्तावीस बारा दोन हजार चोवीस ते दहा एक दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी ही जी हा जो कालावधी आहे हा आपल्याला फॉर्म भरण्यासाठी राहणार आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे कनेक्टिव्हिटी मिळत नसल्यास कार्यालयीन वेळ वगळून, म्हणजे यांनासुद्धा जाणीव आहे की या ठिकाणी कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम असू शकतो, कारण की नवीन भरती आहे त्या कारणामुळे साईटमध्ये काहीतरी ते अपडेट करत असतील, होऊ शकते बाकीचे जिल्हेसुद्धा त्यामध्ये ॲड करतील जे जिल्हे राहिलेले आहेत ते. त्या कारणामुळे आपल्याला वेट अँड वॉच करावं लागेल. जोपर्यंत ही साईट ओपन होत नाही तोपर्यंत पुढची अपडेट आपल्याला या ठिकाणी देता येणार नाही आहे आणि डिटेल देता येणार नाही आहे. ओके, म्हणजे जे नेमकी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत या ठिकाणी हे पेज ओपन झाल्यानंतरच माहिती तुम्हाला मिळणार आहे. ओके, धन्यवाद, thank you.